बुलढाण्यामध्ये जी मी परिस्थिती पाहिली, आज सात पैकी सातही जागेवर प्रचंड आघाडीवर या ठिकाणी आपले महायुतीचे उमेदवार आहेत आणि निश्चित याचा परिचय आपल्याला तेवीस तारखेच्या निकालामध्ये दिसेल.
साहेब साहेब साहेब.
महाविकास आघाडीच्या जे ज्यांनी उमेदवार दिलेले ते कॅपेबल नाही, उमेदवार दिलेले ते कॅपेबल नाही.
हे बघा, महाविकास आघाडीचे जे काही उमेदवार आहेत तुम्ही पाहत असाल, सग त्यातले अर्धे उमेदवार तर इकडून तिकडे उड्या मारून उभे राहिलेले. त्या ठिकाणी कोणी पक्ष बदलून तिकडं गेलं, कोणी आपला ज्या पक्षात आतापर्यंत राहिले, निधी घेतला, कामं केली, ते लोक त्या निधीवर लात मारून पुन्हा दुसऱ्या पक्षात गेले. काही या पक्षातून त्या पक्षात जाऊन काही लोकांनी उमेदवाऱ्या मिळवल्यात. तर या लोकांचा विश्वास यांच्यावरती नाही आहे. आज आमचे महायुतीचे सगळे उमेदवार तुम्ही पहा, हे निष्ठावान त्या त्या पक्षाचे उमेदवार, अनेक वर्षापासून त्या पक्षाच्या माध्यमातून लोकांची कामं करत आलेले उमेदवारच या ठिकाणी महायुतीनं दिलेले आहे. म्हणून मतदारांचा विश्वास महायुतीच्या उमेदवारावरच आहे.
साहेब.